मंत्र्यांचा परिचय फायली ठेवायलाच जागा नाही राहिले ते मान्य अध्यक्ष मोदय मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळी श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील श्री हसन मियालाल मुश्रीफ श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील श्री गिरीश दत्तात्रय महाजन श्री गणेश रामचंद्र नाईक श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील श्री दादाजी दगडू भुसे श्री संजय दुलीचंद राठोड श्री धनंजय पंडितराव मुंडे श्री मंगल प्रभाजी लोढा श्री उदय रविंद्र सामंत श्री जयकुमार जितेंद्र सिंह रावल श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे श्री अतुल मोरेश्वर सावे श्री अशोक रामाजी उईके श्री शंभुराज शिवाजीराव देसाई श्री आशीष बाबाजी शेलार श्री दत्तात्रेय विठोबा भरणे सुनील तटकरे, श्री शिवेंद्र सिंह राजे अभय राजे भोसले एडवोकेट माणिकराव शिवाजी कोकाटे श्री जयकुमार भगवान राव, राव गोरे श्री नरहरी सीताराम श्री संजय वामन सावकारे नयत। श्री संजय पांडुरंग शिरसाट श्री प्रताप बाबुराव सरनाईक श्री भरत मारुती गोगावले नक्की कमी पडला श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील नितेश नारायणराव राणे श्री आकाश पांडुरंग पुणकर श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील श्री प्रकाश आनंदराव आबेटकर त्याचप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसार। श्री मिसारशिष नंदकिशोर जयस्वाल पंकज राजेश भोयर श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर श्री इंद्रनील मनोहर नाईक श्री योगेश रामदास कदम सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे